प्रस्तावना. The art of impossible हे पुस्तक एका मूलभूत प्रश्नापासून सुरू होते. माणूस असे काय करतो जे इतरांना अशक्य वाटते? स्टीवन कॉटलर या पुस्तकात हे स्पष्ट करतात की महान कामगिरी, अद्भुत यश किंवा असामान्य उपलब्धी या काही निवडक लोकांच्या नशिबातच असतात असा समज चुकीचा आहे. अशक्य हे कोणतेही जादुई गुपित नसून ती एक शिकता येणारी प्रक्रिया आहे. योग्य मानसिक अवस्था, योग्य सवयी, योग्य शिकण्याची पद्धत आणि मेंदूच्या नैसर्गिक क्षमतांचा योग्य वापर केला तर सामान्य माणूसही असामान्य गोष्टी साध्य करू शकतो. हे पुस्तक केवळ प्रेरणादायी नाही, तर विज्ञानावर आधारित आहे. यात न्यूरोसायन्स, मानसशास्त्र, मानवी कार्यक्षमता आणि प्रत्यक्ष आयुष्यातील उच्च कामगिरी करणाऱ्या लोकांचा अभ्यास आहे. लेखक सांगतो की खेळाडू, शास्त्रज्ञ, उद्योजक, कलाकार किंवा शोधक यांची यशस्वी वाटचाल ही योगायोगाने घडत नाही. त्यांच्या यशामागे काही ठराविक घटक असतात: खोल प्रेरणा, सातत्यपूर्ण शिक्षण, सर्जनशील विचार आणि फ्लो नावाची विशेष मानसिक अवस्था. या सर्व गोष्टी एकत्र आल्यावर अशक्य हळूहळू साध्य होऊ लागते. अशक्य म्हणजे नेमके काय? कॉटलर सांगतो की अशक्य दोन प्रकारचे असते. एक म्हणजे समाजाला मोठ्या पातळीवर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी, जसे की चंद्रावर जाणे, मानवी आयुष्य वाढवणे किंवा एखादा मोठा वैज्ञानिक शोध. दुसरे म्हणजे वैयक्तिक पातळीवरचे अशक्य. एखाद्या व्यक्तीला वाटणारे की हे माझ्या आवाक्याबाहेर आहे. उदाहरणार्थ, स्वतःचा व्यवसाय उभारणे, पुस्तक लिहिणे, करिअर बदलणे, खेळात सर्वोच्च स्तर गाठणे किंवा स्वतःची ओळख बदलणे. हे दोन्ही प्रकार वरवर वेगळे दिसले तरी त्यांच्या मुळाशी एकच गोष्ट असते: मानवी मेंदूची मर्यादा. आपला मेंदू धोका, वेदना आणि अपयश टाळण्यासाठी तयार झाला आहे. त्यामुळे जेव्हा आपण मोठे ध्येय पाहतो, तेव्हा मेंदू लगेचच भीती, शंका आणि नकारात्मक विचार निर्माण करतो. कॉटलर म्हणतो की अशक्य हे बाह्य वास्तव नसून बहुतेक वेळा आंतरिक मानसिक भिंत असते. ही भिंत योग्य पद्धतीने हळूहळू ढासळवता येते. प्रेरणा, अशक्याच्या प्रवासाची सुरुवात. कोणतीही मोठी गोष्ट साध्य करण्यासाठी प्रेरणा ही पहिली गरज असते. पण कॉटलर स्पष्ट करतो की सर्व प्रेरणा सारखी प्रभावी नसते. पैसा, प्रसिद्धी, पुरस्कार किंवा इतरांची प्रशंसा ही बाह्य प्रेरणा असते. ती काही काळ काम करते, पण दीर्घकाळ टिकत नाही. एकदा ती मिळाली किंवा मिळण्यात अडथळे आले की उत्साह कमी होतो. खरी ताकद असते आंतरिक प्रेरणेत. ही प्रेरणा आतून येते आणि दीर्घकाळ टिकते. तिची सुरुवात जिज्ञासेपासून होते. जिज्ञासा म्हणजे काहीतरी जाणून घ्यायची ओढ. ही हलकी असते, पण फार महत्वाची असते, कारण हाच पहिला ठिणगीसारखा क्षण असतो.
जिज्ञासा जेव्हा वारंवार एका दिशेने ओढू लागते, तेव्हा ती आवड आणि नंतर आसक्ती किंवा पॅशन बनते. पॅशन आपल्याला सराव करायला, चुका सुधारायला आणि अडचणी असूनही पुढे जायला भाग पाडते. पण पॅशनही मर्यादित असते, जोपर्यंत त्याला उद्देश जोडलेला नसतो. उद्देश म्हणजे आपण करत असलेले काम फक्त आपल्यासाठी नाही, तर इतरांसाठी किंवा समाजासाठीही महत्त्वाचे आहे, अशी भावना. उद्देश असल्यावर माणूस जास्त सहनशील होतो. अपयश त्याला थांबवत नाही, तर शिकवते. यासोबतच स्वायत्तता म्हणजे स्वतःच्या निर्णयांवर नियंत्रण आणि प्रावीण्य म्हणजे सतत सुधारण्याची इच्छा या गोष्टी प्रेरणेला अधिक खोल बनवतात. जेव्हा माणूस स्वतःचा मार्ग स्वतः ठरवतो आणि प्रगती पाहतो, तेव्हा प्रेरणा आपोआप टिकून राहते. ध्येय, शिस्त आणि चिकाटी. प्रेरणा मिळाल्यानंतर योग्य दिशा असणे गरजेचे असते. मोठी स्वप्न महत्त्वाची असतात, पण ती स्पष्ट नसतील तर मेंदू त्यांना गांभीर्याने घेत नाही. कॉटलर सांगतो की अशक्य ध्येयांसाठी उच्च आणि कठीण ध्येय असणे आवश्यक आहे. अशी ध्येय थोडी भीती निर्माण करतात, पण पूर्णपणे अवास्तव नसतात. ही मोठी ध्येय छोट्या छोट्या रोजच्या कृतींमध्ये विभागली पाहिजेत. प्रत्येक छोटा टप्पा पूर्ण झाला की मेंदूमध्ये आनंददायी रसायन तयार होते, जे पुढे जाण्याची ऊर्जा देते. यामुळे प्रगती जाणवते आणि आत्मविश्वास वाढतो. या प्रवासात चिकाटी म्हणजेच ग्रिट फार महत्त्वाची असते. ग्रिट म्हणजे अडचणी असूनही न हार मानणे. ही जन्मजात नसते, तर अनुभवातून तयार होते. कॉटलर सांगतो की जेव्हा आपण वारंवार अडचणींना सामोरे जातो आणि तरीही पुढे जातो, तेव्हा मेंदू शिकतो की अस्वस्थता म्हणजे धोका नाही, तर वाढीची खूण आहे. निराशा आणि त्रास हे बहुतेक वेळा शिकण्याचे संकेत असतात. जेव्हा मेंदू नवीन गोष्टी आत्मसात करीत असतो, तेव्हा तो अस्वस्थ होतो. जो माणूस ही अस्वस्थता सहन करतो, तोच पुढे मोठी झेप घेतो. शिकणे आणि प्रावीण्य. अशक्य साध्य करण्यासाठी शिकणे कधीच थांबत नाही. कॉटलर सांगतो की खरे प्रावीण्य स्थिर नसते. त्यासाठी विकासनशील मानसिकता, सत्य तपासण्याची क्षमता आणि सखोल वाचन आवश्यक आहे. विकासनशील मानसिकता म्हणजे आपली क्षमता वाढवता येते हा विश्वास. अशा मानसिकतेचा माणूस चुका टाळत नाही, तर त्यातून शिकतो. याउलट स्थिर मानसिकता असलेला माणूस लवकर हार मानतो. आज माहितीचा भडीमार आहे, त्यामुळे सत्य ओळखण्याची क्षमता फार महत्त्वाची आहे. जे लोक अशक्य साध्य करतात, ते प्रत्येक माहिती लगेच स्वीकारत नाहीत. ते प्रश्न विचारतात, तपासतात आणि गरज असल्यास कल्पना सोडून देतात. वाचन ही या प्रक्रियेची किल्ली आहे. पुस्तकं सखोल विचार देतात. कॉटलर सांगतो की गंभीर वाचन मेंदूला गुंतागुंतीच्या कल्पनांशी झुंजण्याची सवय लावते, जी अशक्य ध्येयांसाठी अत्यावश्यक आहे.
सर्जनशीलता, नवे मार्ग शोधणे. सर्जनशीलता म्हणजे फक्त कला नाही, ती कोणत्याही क्षेत्रात लागते. समस्या वेगळ्या नजरेने पाहणे, नवे उपाय शोधणे आणि मर्यादांपलीकडे विचार करणे ही सर्जनशीलतेची ताकद आहे. मेंदू शांत, सुरक्षित आणि सकारात्मक अवस्थेत सर्जनशील असतो. त्यामुळे झोप, व्यायाम, निसर्गात वेळ घालवणे आणि मानसिक शांतता फार महत्त्वाची आहे. अनेक मोठ्या कल्पना त्या क्षणी येतात जेव्हा आपण जबरदस्तीने विचार करत नसतो. फ्लो म्हणजे सर्वोच्च कार्यक्षमता. फ्लो ही अशी मानसिक अवस्था आहे ज्यात माणूस पूर्णपणे कामात बुडालेला असतो. वेळेचे भान राहत नाही, आत्मजाणीव कमी होते आणि काम सहज वाटते. या अवस्थेत मेंदू अशी रसायने तयार करतो जी लक्ष, शिकणे, सर्जनशीलता आणि कार्यक्षमता प्रचंड वाढवतात. फ्लो आपोआप येत नाही, त्यासाठी योग्य आव्हान, स्पष्ट ध्येय आणि अडथळ्यांविना वेळ हवा असतो. कॉटलर सांगतो की फ्लो हा संघर्ष, विश्रांती, फ्लो आणि पुनर्बलन अशा चक्रातून येतो. हे चक्र समजून घेतल्यास फ्लो वारंवार अनुभवता येतो. एकत्रित प्रणाली. या पुस्तकाचा मुख्य संदेश असा आहे की प्रेरणा, शिकणे, सर्जनशीलता आणि फ्लो हे वेगळे घटक नसून एक पूर्ण प्रणाली आहे. प्रेरणा सुरुवात करते, शिकणे क्षमता वाढवते, सर्जनशीलता नवे मार्ग दाखवते आणि फ्लो सर्वोच्च कार्यक्षमता घडवतो. ही प्रणाली समजून जीवनात वापरली तर अशक्य शक्य होऊ लागते. निष्कर्ष. The art of impossible हे पुस्तक आपल्याला हे शिकवते की अशक्य ही कोणतीही कायमची मर्यादा नाही. ती एक मानसिक आणि जैविक आव्हान आहे जी समजून, सरावाने आणि योग्य सवयींनी पार करता येते. असामान्य यश काही निवडक लोकांसाठी राखीव नाही. योग्य प्रेरणा, शिकण्याची तयारी, सर्जनशील विचार आणि फ्लोची अवस्था कोणालाही त्यांच्या मर्यादा पुढे ढकलायला मदत करू शकते. अशक्य म्हणजे शेवट नाही, तर एक प्रवास आहे आणि जो हा प्रवास समजून, संयमाने आणि सातत्याने चालतो, त्याच्यासाठी आजचे अशक्य उद्याचे यश बनते.